Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
प्रभाकर घार्गे साहेबांचा, शरदचंद्र पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, महाविकास आघाडीचा. मित्र, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, अनिल पवारांचा, तानाजीराव देशमुखांचा, आता काँग्रेस शिवसेनेचा.
यमाई देवीच्या साक्षीनं सांगतो, औंधसह वंचित गावांना मीच पाणी आणणार. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घारगे यांचे जनतेला ठोस आश्वासन. अनेक वर्षापासून पाणी योजनेपासून वंचित असलेल्या औंधसह वंचित 21 गावांना पाणी मीच आणणार असल्याचं ठोस आश्वासन महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घारगे यांनी औंध तालुका खटाव इथं आयोजित प्रचार सभेत उपस्थित जनतेला दिलंय. यमाई देवीच्या साक्षीनं औंध नगरीमध्ये पाणी मीच आणणार, त्याचबरोबर मतदारसंघात बेरोजगार युवकांसाठी उद्योग, शेतकऱ्यांसाठी विविध योजना, महिलांच्या हाताला काम आदी उपक्रम राबवणार असल्याचंही घारगे यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी संदीपदादा मांडवे, शेतकरी संघटनेचे तानाजीराव देशमुख, प्रभाकरराव देशमुख गटाचे डॉक्टर महेश माने, सूर्यभान जाधव, बाबा गोसावी, रामभाऊ देशमुख, शुभम शिंदे आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी महेश यादव, Lokrashtra news, Aundh.
आपल्या वाट्याला असणार तर 40%च पाणी आताशी वाटप झाले, पोटपट नाही, 60% अजून मिळायचं आहे. 6 वर्ष ज्यावेळी मी विधान परिषद आमदार होतो त्यावेळी लाईट बिल भरा म्हणून कधी कोणाकडे तुमच्याकडे आलं नव्हतं. पाणी सोडताना पाण्यावरती अक्का निवडून आल्यानंतर जसं सगळा समाज आपला असतो, मतदानाच्या दिवशी 23 तारखेनंतर हा आपल्या असणाऱ्या पान खटावचा प्रत्येक व्यक्तीला अधिकार एक लोकप्रतिनिधीचं काम करायचं असतं. त्यावेळी त्याच्यात पार्शलिटी झाली. आमच्या दुर्दैव असं शेतीच्या ह्याच्यात जर आवर्तन मिळालं असतं आपल्याला डिसेंबर जानेवारी तर थोडंफार काढलेल्या पॉलिटेक्निक, डी फार्मसी, कटगुणला आश्रमशाळा, त्यामुळे सगळ्या समाजाला बरोबर घेऊन ते चालण्याचं काम करतोय. त्याचबरोबर ह्या तालुक्यात कारखानदारी आली पाहिजे म्हणून मी त्याच्यामध्ये इथं असणारं कोल्ड सुरू केलं. आमच्या एका मित्रानं काढलेला कारखाना पहिला होते त्यावेळी तोही चालू केला आणि त्याच्यामध्ये आता बायोडिझेल सुरू केलेला. या तालुक्यात दुष्काळ तिथं मला माहित आहे, मी काय चोरून काय करत नाही, त्यामुळे मला काय भ्यायचे कारण नाही आणि कोणाचं काय नाही. तुम्ही काय करत असाल चोरून असं उघडं सांग काय मी करतो ते, म्हणजे ते कळेल जनतेला तरी माहित आहे सगळ्याला, पण माणसं मनातल्या मनात बोलत नाहीत. <clears throat> मला सांगायचं ह्या विषयावरती जात नाही, पण बऱ्याच ठिकाणी असं बोलल्यानंतर मी चंद्र असतो, चंद्रानं कारखाना चालतो, सगळं मी करतो, मी असू दे, मी कुठं मंगळवार राहीन, तुला काय करायचं त्याचं. हा, त्यापेक्षा मला सांगायचं आहे, प्रश्न आहे आपल्या तालुक्याच्या विकासाचा आणि आपल्या भूमिकेचा. आता आपल्या पुढे प्रश्न आहे की मान खटावमध्ये असणाऱ्या प्रश्नावरती आपल्याला विचार करावा लागणार आहे. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. मी औंधच्या प्रश्नाकडे शेवटी येणार आहे. त्या तालुक्यामध्ये काम करत असताना मला तुम्ही डंकेवर निवडून दिलं 2002ला. त्या माध्यमातून सोसायटीच्या माध्यमाची काय अवस्था होती तुम्हाला माहित आहे. 3-4ला दुष्काळला 54 छावण्यातनं 2000 जनावर जगवण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये व्याजाचं 12-13% व्याजाचे पैसे घ्यायला लागते, 0% व्याज. निवडणुका जिंकल्या. मागच्या प्रभाकर देशमुखांच्या वेळेला आपल्या इथलं तोच प्रयोग केला, पण काही ठिकाणी त्यांच्या तालुक्यात सोयीचं करून आपल्याला अडचणीत आली. ह्यावेळी आम्हाला निवडणूक सरळ सरळ एकाशी एकच करायची होती, म्हणजे रात्रीची भीती आता राहिलेली नाही. जे करायची ती जनता ठरवल आणि जनतेलाही माहित आहे काय करायचं आणि काय नाही. त्यामुळे राज्यातलं परिवर्तन होणार, त्यामुळे त्याप्रमाणे आपल्या तालुक्यातलं परिवर्तन याचं 100% होणार आहे, याची माझी आज मला खात्री झालेली आहे, कारण मी पूर्ण मध्य गावातनं जाऊन आलेलो आहे. आता प्रश्न आणि आज ते करत असताना पाण्याशिवाय दुसरं काही नाही. केवळ लोकांच्यात भांडणं लावणं, कुठं तरी एखादा क्रशर असला की त्याला नोटीस पाठव, सील कर, वाळूवाला असला की ते कंप्लीट कर, विरोधी असला तर अशा पद्धतीनं जातीपातीची भांडणं लाव, ॲट्रॉसिटी कर, हे आपल्या समाजाला परवडणार नाही. पण माझी कळकळीची विनंती आहे समाजासाठी, लोकात जातीवादी आणि भांडणाचे लावणाऱ्या प्रवृत्तीला आज हटा, पण इलेक्शनच्या आधी जेव्हा लोकांच्या लक्षात राहतं आणि मतं मिळतील. मतासाठी प्रश्न सोडवणं ही भाग वेगळी आहे, पण प्रत्येक वेळी लोकांच्या मध्ये वेगवेगळे शक्कल करून हे यानं त्या मार्गानं सत्ता मिळवणं. 14 साली दोघे वेगळे झाले, इथं अनेक जण गट पडले, एकमेकामध्ये भांडत बसले, पण त्याच्या माध्यमातून त्यांच्या जागा बदलली. गेले कलेढोणच्या चौकामध्ये खालचा मान तालुका भाग आणि आपल्या कलेढोणच्या गावामध्ये औंधसारखा तो विषय पेंडिंग होता, तिथं नाळ फोडलाय. आचारसंहितेच्या आदल्या दिवशी तुम्हाला पाणी देतो, द्या ना, त्यासाठी 15 वर्ष निवडून दिलंय, पण नाळ फोडायच्या निवडणुकीच्या आधी. जे कटापूरचं पाणी सुद्धा आधी जाताना गेल्या वर्षी पाणी पाणी मी चढलं, मी आणि मीच म्हणजे राजकारण होत नाही. तर त्यावेळीपासून केलेल्या सगळ्यांच्या नेते मंडळीचा उल्लेख आपल्याला करावा लागेल आज 24 पर्यंत. त्यावेळी मी त्यात 5-6 वर्ष आमदार होतो, त्यामध्ये अनेक लोक होती. त्या सगळ्याच्या परिश्रमातनं पाणी आलंय. आपल्या वाट्याला असणार 40%च पाणी आता वाटप झाले, पोटपट नाही, 60% अजून मिळायचं आहे. 6 वर्ष ज्यावेळी मी विधान परिषद आमदार होतो त्यावेळी लाईट बिल भरा म्हणून कधी कोणाकडे तुमच्याकडे आलं नव्हतं. पाणी सोडताना पाण्यावरती अक्का निवडून आल्यानंतर जसं सगळा समाज आपला असतो, मतदानाच्या दिवशी 23 तारखेनंतर हा आपल्या असणाऱ्या पान खटावच्या प्रत्येक व्यक्तीला अधिकार एक लोकप्रतिनिधीचं काम करायचं असतं. त्यावेळी त्याची पार्शलिटी झाली. आमच्या दुर्दैव असं शेतीच्या ह्याच्यात जर आवर्तन मिळालं असतं आपल्याला डिसेंबर जानेवारी तर थोडंफार पुसावीसाठी गोपुसला MIDC करू म्हणून मी मंजुरी घेतल्यानंतर त्यांनी म्हटले औंधचं गावठण राहणार. अरे पळशीच्या डोंगरापासून इकडं शिखर गोपूच्या डोंगरापासून आपल्या कुमट्याच्या बाजूच्या ह्याच्यामध्ये केलं तर औंध पुसावी आणि वडूज डेव्हलप होतं. त्यासाठी 14 साली पाणी मंजूर केलं, तिथं राजकारण आणलं. तिथं काय होऊनच द्यायचं नाही भूमिका त्यांची होती. शेवटी 14 साली हे कटापूर हे उरमोडी तारळीमधनं 21 MLD पाणी राखून ठेवलंय, त्याला आता 10 वर्ष होत आहे. दुसरी MIDC पुसेगावला व्हावी, पिंगळीला आणि म्हसवड असा माझा प्रयत्न होता. भागाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. या तालुक्यामध्ये फक्त की ह्या भागातल्या प्रश्नासाठी आणि आमच्या ह्याच्यामध्ये बोलत असताना आपल्या इथल्या आमदारांनी गेल्या 15 वर्षामध्ये आपल्या परिसरामध्ये कुठलंही काम केलं नाही. एखादं काम करण्याचा प्रयत्न केला मागे याच्यामध्ये मी योगायोगानं इथनं गेल्यानंतर MIDC मध्ये 1983 साली 30% आरक्षण पवार साहेबांनी दिलं. त्यांना असं काय कुठं लुळपांगळं करून ठेवण्याचा विचार त्यांनी कधी ठेवला नाही आणि ती भूमिका घेतलेली आहे नेतृत्वाचे आपण त्यांचा आपण पायीकून त्याच्यामध्ये आपण हे करतोय. त्यांची आपण निष्ठा म्हणून त्यांना साथ देण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी आपल्या या निवडणुकीकडे बघावं लागणार आहे. प्रश्न राहिला होता माझ्या उमेदवारीचा आणि आपल्या मान खटावच्या राजकारणाचा. 15 वर्षामध्ये राजकारण करत असताना मी सुद्धा याच भागातनं इथनंच या औंधमधनं सुरुवात केलेलं औंधचं माझं नातं, यमाईचं मंदिर सुद्धा, कारण त्यावेळी 84 साली इथं दुसरं काही नव्हतं. संध्याकाळी झाल्यानंतर चालत यमाई जायचं, हवेत जाऊन गप्पा मारत जायचं. माझं श्रद्धास्थान आहे औंधची यमाई, म्हणूनच मी माझ्या मंदिर माझ्या त्या शासनानं मागा शहरी सरकारनं कांद्याचे जे होते निर्यात बंदी केली. कांद्याचा दर आला 10-15 रुपयेवर, शेतकरी मातीत गेले. पुन्हा यावर्षी पाऊस पाणी बरं झालं, सोयाबीनचं पीक चांगलं आलं. आघाडीच्या सरकारने 8-9-10 हजार सोयाबीन गेलं होतं, आता 4000 सोयाबीन आलं.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.